हे हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजे.
कोणीतरी आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही सामान्य माणूस जाणार कुठे?
आज माझा पण मुलगा आजारी, बावीस वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या किडनॅप केले.
प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही.
याला न्याय देणार कोणाकडे? आम्ही न्याय मागणार कोणाकडे?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत दिवा शहरात काही अनधिकृत इमारतींवर हायकोर्टाने कारवाईचे आदेश महापालिकेला दिले होते. ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी या कारवाईसाठी इमारतीच्या परिसरात दाखल झाले. इमारतीतील रहिवासी आक्रमक झाल्याचं त्यावेळी पाहायला मिळालं. सोबतच रहिवासी रस्त्यावर उतरलेले देखील पाहायला मिळाले. रहिवाशींनी प्रतिकात्मक फाशी फलक रस्त्यावर लावले आहेत. सोबत प्रशासनाच्या या कारवाईचा नागरिकांनी विरोध दर्शवला. आम्हाला बेघर करताय तर आम्हाला फाशी द्या या स्वरूपाचे आंदोलन स्थानिक नागरिकांनी केलं. महापालिकेच्या या कारवाईला शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विरोध करत निषेध देखील नोंदवलाय.
दिव्यातील जो इमारतींचा विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण नागरिकांना मोठ्या प्रमाणात यामुळे त्रास होतोय. अधिकारी आणि प्रशासन या जेव्हा अनधिकृत बांधकाम होत असतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, पण सर्वसामान्य माणूस जेव्हा घर घेतो आणि तो त्याच्यामध्ये फसतो त्याच्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. ओके.
Kalyan डोंबिवलीप्रमाणे दिव्यातही हायकोर्टाने आदेश दिले की काही ज्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की आज ह्या लोकांवरती कारवाई झाल्यानंतर ह्या ही लोकं रोडवरती येणार, हे राहणार कुठे? हे हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजे, ज्यांनी खोटे कागदपत्र बनवले त्यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे. आज ती लोकं रस्त्यावर येणार, आज त्यांनी प्रतिमात्मक पुतळ्याचं तिथे फाशी देऊन असं आंदोलन केलेलं आहे. पण आज ते जरी आंदोलन प्रतिमात्मक असलं तरी प्र प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही. तरी आमची विनंती आहे की महापालिकेने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ या बिल्डरांवरती कारवाई करावी आणि या लोकांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.
आज माझा पण मुलगा आजारी, बावीस वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या किडनॅप केले. काम करते तेव्हा खाते मुलाला घेऊन आणि रोज रोज खाडे करून जमणार का? खाडे करून माझं जमणार नाही, मला त्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं. अशा अचानक लाडक्या बहिणीचे पैसे देतात. लाडक्या बहिणीचे आम्हाला घर पाहिजे ना राहायला. आज मुलांना घेऊन आम्ही कुठं राहणार आमच्या?
सरकार लोकांना घरं बांधून देतोय घरकुल म्हणून आणि असलेली घरं उद्ध्वस्त लोक करतोय. आम्ही रस्त्यावर आलो, लाडक्या बहीण म्हणतोय, मग आम्हाला आज रस्त्यावर उतरवलंय. याला न्याय देणार कोणाकडे? आम्ही न्याय मागणार कोणाकडे?
आज अठरा वर्षापूर्वी जुनी इमारत आहे, आज नवीन कंस्ट्रक्शन चालू आहे, तिथे लोकांचे का लक्ष लागत नाहीये? टीएमसी वाले तिथे कारवाईला का जात नाहीये? आज अठरा वर्षापूर्वी जुनी बिल्डिंग आहे, तिथेच का तुम्ही येत आहे आणि तोडक कारवाई लगेच लगेच करता? अरे आम्हाला वेळ द्या, आमची बाजू मांडण्याची आम्हाला संधी द्या. हायकोर्टाकडे आम्ही तीच विनंती करतोय, कोणीतरी आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही सामान्य माणूस जाणार कुठे? आम्ही पोटा पाण्यासाठी मुंबईमध्ये आलो ना, तुम्ही बांधूच नका, सामान्य माणूस घरं घेणारच नाही. त्यामध्ये सगळे तुम्ही भ्रष्टाचारी होऊन मोकळे झालात. भरडला कोण गेला? सामान्य माणूसच भरडला गेला यामध्ये. आम्हाला न्याय पाहिजे.
आणि मुलं आता शाळेत जाणारे आहेत, त्यांची हा
आमची लहान लहान मुलं, त्यांना घेऊन आम्ही जाणार कुठे? आम्हाला रोजच्या रोज हे रस्त्याने आम्ही मरून जाणार, घर आमच्या जागेवर राहणार, पण आम्ही लोक मरून जाणार टेन्शन नाही रोजच्या रोजच्या.
त्यांची शाळा अर्धवट. लाईट बिल तर इथं आल्यापासूनच दोन हजार आठला आम्ही आलो, तिथपासूनच आम्ही लाईट बिल भरतो, टॅक्स पावती भरतो, पुन्हा नळाचा ब- पाण्याचं बिल भरतो, मग वोटिंग पण देतो इथे. मग ते आम्हाला इथे न्याय पाहिजे ना, त्यासाठीच असं आहे. आम्ही जाणार कुठे सांगा तुम्ही आम्हाला. मला इथे अठरा वर्ष झाले, तर माझा मुलगा लास्ट इयरला आहे, माझ्या मिस्टरांचं पॅरलाइज झालेलं आहे. मग आता मी घरकाम करते, मग आम्ही जाणार कुठे? आम्हाला इथे न्याय पाहिजे.